देवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा पादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ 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 दिगंबरा. श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण. श्री नवनाथ महाराज की जय. अलख निरंजन अलख निरंजन आदेश, अलख निरंजन अलख निरंजन आदेश. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ महात्म्य. गोरक्ष जालंधर चरपटाक्ष अडबंग कानिफ मच्छिंद राध्याः चौरंगी रेवानक भद्री संज्ञा भूम्या ब भूर्वनवनाथ सिद्धा. श्री नवनाथ भक्तिसार हा श्रेष्ठ परमपावन प्रासादिक आणि अद्भुत असा ग्रंथ आहे. भक्तांना, साधकांना आणि भक्तिभावाने वाचणाऱ्यांना दिव्य अनुभव देणारा आणि इच्छित तृप्त करणारा असा हा ग्रंथ आहे. या ग्रंथात चाळीस अध्याय आहेत. याची ओवी संख्या सात हजार सहाशे आहे. या ग्रंथाचा कर्ता धुंडीसूत मालुकवी या नावाचा आहे. तो नरहरी वंशातील असून श्रेष्ठ असा भक्त आहे. शके सतराशे एक्केचाळीस प्रमाथी नाम संवत्सरात ज्येष्ठ महिन्यात शुद्ध प्रतिपदेला हा ग्रंथ लिहून पूर्ण झाला असे लेखकाने शेवटी म्हटले आहे. रामायण आणि महाभारत यांच्यासारखाच श्रीमद भागवत हा ग्रंथ प्रसिद्ध आहे. भागवताच्या अकराव्या स्कंधामध्ये निमिराजाशी नवनारायणाचे संवाद झाले आहेत. हे नवनारायण म्हणजे ऋषभदेवांच्या शंभर पुत्रांपैकी देवाचे नऊ श्रेष्ठ भक्त म्हणून प्रसिद्ध आहेत. भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेने त्यांनी विविध अवतार घेतले. कवी नारायणाने मच्छिंद्र हे नाव घेतले, हरीने गोरक्ष हे नाव घेतले. त्याचप्रमाणे अंतरिक्षाने जालंधर, प्रबुद्धीने कानिफ, पिप्पलायनाने चरपट, आविर्होत्राने नागेश, द्रुमिलाने भरतनाथ, चमसाने रेवण आणि करभाजनाने गहिनी असे नावे घेऊन कलियुगात अवतार घेतले. मूळ श्री दत्तात्रेयांपासून हा नाथ संप्रदाय निर्माण झाला असून त्यापासून आत्तापर्यंत या संप्रदायात तेजस्वी पुरुषांची परंपरा चालू आहे. नाथपंथातील सिद्ध पुरुष हे इतर संत पुरुषांपेक्षा अधिक गूढ चारित्र्याचे असल्यामुळे लोकांमध्ये त्यांच्याविषयीचे आकर्षण अधिक आढळते. त्यांच्याविषयी अनेक भारतीय भाषांमधून लोककथा आणि लोकगीते रूढ झालेली आहेत. या सुरुवातीच्या नवनाथांच्या प्रत्यक्ष काळानंतर सुमारे चार पाच शतकांनी या कथा नवनाथ भक्तिसार या ग्रंथात लेखकाने एकत्र केल्या आहेत. नवनाथांच्या चरित्र कथा या कोण्या एका ग्रंथकाराने रचलेल्या नसून त्या लोकांमध्ये आधी प्रचलित होत्या, रूढ होत्या. त्यांची ग्रंथकाराने आपल्या ग्रंथात कौशल्याने एकत्र बांधणी केली आणि एक भक्तिरसपूर्ण असा प्रासादिक व अद्भुत ग्रंथ निर्माण केला. घोर तप, ब्रह्मचर्याचे नैष्ठिक पालन, अपूर्व भक्तिभाव, अनन्य अशी गुरुनिष्ठा या सद्गुणांच्या जोरावर सर्व नवनाथांनी सिद्धी प्राप्त करून घेतली. या सिद्धीच्या साधनाने ते अद्भुत चमत्कार करीत, पण त्या सिद्धीचा त्यांनी कधीही गैरउपयोग केला नाही. स्वतःचे महत्त्व वाढविणे किंवा स्वतः ऐश्वर्य संपादन करणे हे त्यांच्या कधीही ध्यानीमनी नसे. या सिद्धीचा उपयोग निष्ठा आणि भक्तिभाव या गुणांची जोपासना सर्व समाजात व्हावी यासाठी त्यांनी केला. त्यामुळे लोककल्याण हे त्यांचे ध्येय साध्य झाले. सर्व शक्ती आणि सिद्धी या तपस्येने, भक्तिभावाने, गुरुसेवेने, समर्पण बुद्धीने आणि अखेर गुरुकृपेने साध्य करून घेता येतात हे त्यांनी स्वतःच्या चरित्राने आणि चारित्र्याने दाखवून दिले आहे. नवनाथांच्या चरित्रावरून निष्ठा, गुरुभक्ती, सेवा आणि त्याग यांची उत्तम शिकवण मिळते. अन्नदान करून सर्व जीवांना संतुष्ट करावे हे तत्व नवनाथ पंथातील सिद्धांनी अनुसरले आहे. याला फार महत्त्व आहे. गुरुभक्तीने आणि निष्ठापूर्वक केलेल्या व्रतचरणाने नराचा नारायण होतो. इतकेच काय, पण तो देवतांवरही प्रभुत्व गाजवितो. हे सत्य नवनाथांनी आपल्या चरित्रांवरून दाखविले आहे.
नवनाथांची चरित्रे अद्भुत चमत्काराने परिपूर्ण आहेत. सर्वच पुराण वाङ्मयात असे चमत्कार आढळतात. नवनाथांच्या जन्माच्या कथा, त्यांच्या कर्तृत्वाच्या कथा, त्यांच्या संचाराच्या आणि उपदेश कथनाच्या अशा साऱ्याच कथा अद्भुत रम्य तर आहेतच, पण त्याबरोबरच त्या प्रत्येक प्रसंगातून काहीतरी अमौलिक गुणांची शिकवणही मिळते. अशा या श्रेष्ठ ग्रंथांच्या मनापासून भक्तिभावाने केलेल्या पारायणाने भक्तांची मनःकामना पूर्ण होईल असा विश्वास आहे. श्री नवनाथ महाराज की जय. श्री नवनाथांची पूजा आणि नवनाथ भक्तिसार ग्रंथांचे वाचन कसे करावे? श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ दिव्य अशा चरित्रांनी सजलेला आहे. या ग्रंथाच्या वाचनाने ऐहिक उत्कर्ष आणि पारलौकिक कल्याण अशा दोन्ही गोष्टी साधतात असा अनेक श्रेष्ठ भक्तांना प्रत्यक्ष अनुभव आहे. पूजा, पारायण आणि सप्ताह यांची पद्धती पुढील प्रमाणे आहे. एकादशी, पौर्णिमा, गुरुवार किंवा कोणताही शुभ दिवस पूजेसाठी आणि ग्रंथ वाचनाच्या आरंभासाठी निवडावा. स्नान करून पूर्वेकडे तोंड करून पाटावर अथवा आसनावर बसावे. पुढे चौरंगावर श्री दत्तात्रेयांची तसबीर आणि पोथी पोथी ठेवावी. चौरंगाभोवती सुरेख रांगोळी काढावी. उदबत्ती लावावी, निरांजन लावावे, समई लावावी, गणपतीचे स्मरण करावे. घरच्या देवतांना आणि थोर मंडळींना नमस्कार करावा. श्री दत्तात्रेयांच्या तसबीरीची आणि पोथीची मनपूर्वक पूजा करावी. स्नान, अर्घ्य, पंचामृत स्नान, आचमन इत्यादी घालून तसबीर पुसावी. चंदनाचे गंध लावावे. सुवासिक फुले वाहावीत. उदबत्ती आणि निरांजन ओवाळावे. नैवेद्य दाखवावा. नैवेद्यासाठी दूध, खडीसाखर, पेढे, शक्य झाल्यास उडदाचे वडे असावेत. फोटो आणि पोथी यांच्यापुढे पानांचा विडा, सुपारी, नारळ आणि त्या त्या ऋतूत मिळणारे फळ अशा वस्तू ठेवाव्या. विड्यावर यथाशक्ती दक्षिणा ठेवावी. श्री दत्तात्रेयांची आणि नवनाथांची प्रार्थना करावी. नंतर पोथी वाचावी. पोथी वाचताना मध्ये जागेवरून उठू नये, अगर कोणाशी बोलू नये. वाचन संपल्यावर कापूर लावून दत्तांची आरती करावी.
पारायणाच्या समाप्तीच्या दिवशी सुवासिनी आणि ब्राह्मण यांना भोजन घालावे. महानैवेद्यास तांदूळ आणि मुगाची डाळ यांची खिचडी, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, उडदाचे वडे, दही, आंबील, ताक आणि जोंधळ्याची खीर हे पदार्थ मुख्य असावेत. देवाला नैवेद्य दाखवून मित्रमंडळी, नातेवाईक आणि श्रोतेजन यांच्यासह महाप्रसाद घ्यावा. अशा तऱ्हेने पोथी वाचनाचे पारायण करावे. पारायण नऊ दिवसात करावे. ज्यांना नऊ दिवसात पारायण करणे शक्य होणार नाही त्यांनी श्रावणासारख्या पवित्र महिन्यात संपूर्ण महिन्याभरात पोथीचे वाचन संपवावे. चाळीस अध्याय तीस दिवसात संपवायचे तर काही दिवस एक अध्याय आणि काही दिवस दोन अध्याय वाचावेत. त्यांचा क्रम दिले पुढे दिलेलाच आहे. नवनाथ भक्तिसाराचे पारायण सप्ताहात किंवा श्रावण महिन्यात आपल्या स्वतःच्या घरी केले तरी चालेल. पण ज्यांना पारायणाचे फळ त्वरित मिळावे असे वाटत असेल त्यांनी गाणगापूर, औदुंबर, नरसोबाची वाडी, माहूर, गिरनार आदी दत्तात्रयांच्या प्रसिद्ध क्षेत्री जाऊन पारायण करावे. निदान आपल्या गावी दत्त मंदिर असेल तर त्या मंदिरात पारायण करावे. पोथी वाचल्यानंतर नवनाथांची मनोभावे प्रार्थना करावी, म्हणजे आपली मनोकामना पूर्ण होईल. फलश्रुती. नवनाथ भक्तिसार या ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायाच्या वाचनाची फलश्रुती पुढील प्रमाणे. अध्याय पहिला, संबंध बाधा नाहीशी होईल. अध्याय दोन, अपार धनप्राप्ती होईल, विजय प्राप्त होईल. अध्याय तिसरा, शत्रूचा नायनाट होईल, मुष्टिविद्या प्राप्त होईल, घरात मारुतीचे वास्तव्य राहील. अध्याय चार, कपटाची बंधन व्यथा तुटेल, शत्रूचा पराभव होईल. अध्याय पाचवा, घरात भूतांचा संचार असेल तर तो थांबेल, भूतबाधा होणार नाही. अध्याय सहावा, शत्रूला मोह होईल, शत्रूच्या मनातील कपट दूर होऊन तो मित्र बनेल. अध्याय सातव्याची फलश्रुती आहे, चौऱ्याऐंशी लक्ष योनीत जन्म येणार नाही, व्यथा नाहीशी होईल, चिंता दूर होईल. अध्याय आठवा, दूरदेशी गेलेला मित्र परत येईल, चिंता आणि व्यथा नष्ट होतील. अध्याय नवदा अध्याय नववा फलश्रुती आहे, चौदा विद्या प्राप्त होतील, चौसष्ट कला हस्तगत होतील. अध्याय दहावा, स्त्रीदोष नाहीसे होतील, कपट जाईल, मुले जगतील. अध्याय अकरावा फलश्रुती आहे, अग्निपीडा होणार नाही, ग्रहदोष जातील.
अध्याय बारावा, देवतांचा लोभ असेल तर तो नाहीसा होईल, सर्व देवता अनुग्रह करतील. अध्याय तेरावा, स्त्रीहत्येचा दोष नाहीसा होईल, पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय चौदावा, कारागृहातून मुक्तता होईल, निर्दोषपणे लोकात राहता येईल. अध्याय पंधरा, घरातील भांडणे नाहीशी होतील, घरात शांती सुख मिळेल. अध्याय सोळावा, दुष्ट स्वप्नांचा नाश होईल. अध्याय सतरावा, योगसिद्धी प्राप्त होऊन सन्मार्ग लाभेल. अध्याय अठरावा, ब्रह्महत्या दोष नाहीसा होईल, कुंभीपाक नरकातून पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय एकोणीसावा, परमानंद देणारा मोक्ष मिळेल. अध्याय विसावा, वेड लागलेले नाहीसे होईल, वाचणाऱ्यांचा प्रपंच सुखाचा होईल. अध्याय एकवीस, गोहत्येचे पातक नाहीसे होऊन तपोलोकात जाता येईल. अध्याय बावीसावा, विद्यासंपन्न मुलगा होईल, तो विद्वानांना मान्य होईल. अध्याय तेविसावा, घरामध्ये अखंडपणे सोने शिल्लक राहील. अध्याय चोवीस, बालहत्या दोष नाहीसा होईल, मुले सुखी होतील. बालहत्या दोष नाहीसा होऊन मुले सुखी होतील. अध्याय पंचवीस, शाप बाधणार नाही, मनुष्य जन्म येईल, सुंदर स्त्री आणि पुत्र मिळेल. अध्याय सव्वीस, गोहत्येचे दोष जाईल, शत्रुतुल्य मुले होणार नाहीत. अध्याय सत्ताविसावा, हरवलेली वस्तू सापडेल, नाहीसा झालेला पूर्वीचा अधिकार परत प्राप्त होईल. अध्याय अठ्ठावीस, गुणी स्त्रीबरोबर लग्न होईल, ती अखंड सेवा करेल. अध्याय एकोणतीस, क्षयरोग बरा होईल, तिन्ही प्रकारचे ताप जातील. अध्याय तिसावा, चोरांची दृष्टी नाहीशी होईल. अध्याय एकतीस, शाबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपणावर होणार नाहीत. अध्याय बत्तीस, जीवावरील गडांतर नाहीसे होईल, आयुष्य वाढेल. आई अध्याय तेहतीसावा, धनुर्वात होणार नाही, झाला असेल तर तो बरा होईल. अध्याय चौतीस, सर्व कार्यसिद्धी होऊन यशस्वी व्हाल. अध्याय पस्तीस, महासिद्धी मिळतील, बेचाळीस पुरुषांचा उद्धार होईल. अध्याय छत्तीस, साप आणि विंचू यांचे विष उतरून मनुष्य बरा होईल. अध्याय सदतीसावा, दुश्शीलपणा नाहीसा होईल, विद्या प्राप्त होईल. अध्याय अडतीस, हिवताप, नवज्वर आणि इतर ताप नाहीसे होईल. अध्याय एकोणचाळीस, युद्धात विजय प्राप्त होईल. अध्याय चाळीसाव्याची फलश्रुती आहे. हा अध्याय परिसाप्रमाणे किंवा कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण करेल. संपूर्ण नवनाथ संपूर्ण श्री नवनाथ भक्तिसार वाचल्याचे पुण्य मिळेल. पुत्र, पौत्र, विद्या, यश, धन, धान्य वगैरे प्राप्त होईल.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. दत्त गुरुवे नमो नमो. नवनाथ महाराज की जय. हम्म? हम्म?